तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तुमच्यासाठी एक उपक्रम आणलेला आहे. या उपक्रमाचं नाव आहे मिशन डायमंड. काय नाव आहे? आता हे मिशन डायमंड नेमकं काय आहे, याचा तुम्हाला काय फायदा होणार आहे, हे तुम्हाला आता ऐकायचं आहे की नाही, बघायचं आहे. ठीक आहे. तर त्याच्यामधलं जे पुस्तक आहे हे मिशन डायमंड नावाचं एक, जशी आपली जिल्हा परिषदची शाळा आहे पहा, आहे का नाही, खूप सुंदर शाळा आहे आणि तुमचे विद्यार्थी सुद्धा खूप सुंदर आहेत आणि या ठिकाणचे विद्यार्थी सुद्धा फार हुशार आहेत, आहेत का नाही? अशाच पद्धतीची एक जिल्हा परिषदची शाळा आहे पहा मानवतला, जिचं नाव आहे सीपीएस मानवत, केंद्रीय प्राथमिक शाळा मानवत असं या शाळेचं नाव आहे. ती सुद्धा खूप सुंदर शाळा आहे आणि तिथले विद्यार्थी सुद्धा फार हुशार आहेत, गुणवंत आहेत. त्या गुणवत्तेच्या जोरावर आणि सुंदरतेच्या जोरावर 2023 मध्ये त्या शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा या अभियानामध्ये विभागातून दुसरा क्रमांक मिळवलेला आहे आणि जिल्ह्यातून पहिला क्रमांक मिळवलेला आहे की नाही? मग त्या शाळेने असं ठरवलं की आपल्या शाळेचे जसे विद्यार्थी हुशार आहेत तशी इतर शाळेचे सुद्धा विद्यार्थी हुशार झाले पाहिजे, की नाही? त्यासाठी त्यांनी एक उपक्रम चालू केलेला आहे. त्या उपक्रमाचं नाव आहे मिशन डायमंड, आहे की नाही? तर या डायमंडचा उद्देश काय आहे? सगळ्यात महत्वाचा पहिला उद्देश म्हणजे बघा, आपल्या शाळेमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा घेत असतो, घेतो का नाही? जसं की नवोदय असते, स्कॉलरशिप असते, एमटीएस असते, बीटीएस असते, मंथन असते, श्रेया असते. परंतु या परीक्षेला बसते कोण? जे मूळचे हुशार विद्यार्थी असतात, आहे की नाही? आणि ज्यांचे आई वडील घरून खूप काही खर्च करू शकतात असे विद्यार्थी बसतात का नाही? कारण यांचे एक तर पुस्तक महाग असतात, परीक्षा फीस महाग असते, याच्यासाठी तुम्हाला वेगळे क्लासेस, ट्युशन लावावं लागतात का नाही? मग हे मधल्या बाकीच्या विद्यार्थ्यांचं काय? फक्त हुशार विद्यार्थी हे परीक्षा द्यायलेत का नाही? तर मधल्या बाकीचे जे लमसम विद्यार्थी जे आहेत आपले, या विद्यार्थ्यांना सुद्धा या स्पर्धा परीक्षा देता आले पाहिजे, स्पर्धा परीक्षेचं स्वरूप कळलं पाहिजे, या स्पर्धा परीक्षेत नेमके प्रश्न कसे येतात हे सुद्धा समजलं पाहिजे. यासाठी हे मिशन डायमंड चालू करण्यात आलेलं आहे. कळलं? आता दुसरी गोष्ट महत्वाची कोणती? आता आपण शिकायला आहोत, आता तुम्ही चौथी पाचवीला आहेत, उद्या दहावीला जाणार, बारावीला जाणार, पंधरावीला जाणार. यानंतर आपण कुठेतरी आपलं शिक्षण थांबवणार आहेत का नाही? थांबवणार का नाही? मग शिक्षण थांबवल्याच्या नंतर आपण विचार काय करणार? आता मला बाबा नोकरी करायची. काय करायची? नोकरी. मग या आपल्याला जर नोकरीला लागायचं असेल तर हे सध्याचं जे युग चालू आहे हे आहे स्पर्धेचं युग. कशाचं युग? उद्या तुम्हाला तलाठी व्हायचंय, ग्रामसेवक व्हायचंय, पोलीस मध्ये लागायचंय, येऊन तुम्हाला चपराशी सुद्धा व्हायचं असेल एखाद्या ऑफिसमध्ये, तरी आपल्याला स्पर्धा परीक्षा ही द्यावीच लागणार आहे. जोपर्यंत आपण ही परीक्षा पास होणार नाही तोपर्यंत आपण काही नोकरीला लागणार नाही. मग या स्पर्धा परीक्षेची सवय तुम्हाला आतापासूनच लागली पाहिजे, याचं आतापासूनच तुम्हाला स्वरूप कळलं पाहिजे. या स्पर्धा परीक्षेची भीती आपल्या मनातून निघून गेली पाहिजे, की नाही? बरेच विद्यार्थी काय करतात, परीक्षेला जातात आणि तिथं गेल्यावर म्हणतात मला चक्करच आली, माझ्या अंगाला घामच फुटायला, मला थरथरी सुटाली, कारण त्यांच्या मनात भीती असते. हालाकी त्यांना त्यातले सगळे उत्तर लिहिता येत असतात, फक्त ते घाबरतात. मग ही तुमच्या मनातली भीती निघून गेली पाहिजे. स्पर्धा परीक्षेत कसे प्रश्न असतात, स्पर्धा परीक्षेचं स्वरूप कसं असतं, स्पर्धा परीक्षेचा उद्देश काय असतो, याची सवय तुम्हाला लहानपणापासून लागली पाहिजे. यासाठी हे मिशन डायमंड काम करत आहे. या शाळेचा हा उपक्रम आहे, जिल्हा परिषदच्या शाळेचा. आणि सगळ्यात महत्वाचा शेवटचा एक फायदा म्हणजे कोणता आहे? आता पहा, आपण आता शिकायलो का ह्या वर्षामध्ये, तर या वर्षातला आपण अभ्यास किती शिकलो, आपल्याला ह्या वर्षाचं किती समजले, हे आपण आपल्याला चेक करायला मिळतच नाही. कारण आपण काय करतो, आता शाळेमध्ये आपल्याकडे काय झालेलं आहे, वार्षिक परीक्षा झाली की आपलं मूल्यमापन पद्धत चालू झालेली आहे की नाही? आपल्याला अ, ब, क, ड अशी श्रेणी मिळते का नाही? त्यामुळे विद्यार्थ्यांना कळत नाही की आपण कोणत्या विषयात कच्चे आहोत आणि कोणत्या विषयामध्ये पक्के आहोत, आहे की नाही? कळते का? आणि होतंय काय, बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतंय आपण ही द्वितीय सत्राची परीक्षा दिली, कशीही दिली तरी आपण पुढच्या वर्गात जाणारच आहोत, आहे की नाही? म्हणजे या वर्षीचा आपण आपला जो पाया आहे तो कच्चा राहतोय, म्हणजे या वर्षीचा आपण अभ्यासच करत नाही. करतो का अभ्यास? कारण तुम्हाला काय वाटतं, अभ्यास करायची काय गरज, असे पुढच्या वर्गात चालवतोच आपण, आहे की नाही? म्हणून काय होतं मग, आपला ह्या वर्षीचा पाया कच्चा राहतो आणि ह्या वर्षीचा पाया जर आपला कच्चा राहिला तर आपल्याला पुढचा वर्ग अवघड जातो, आहे की नाही? म्हणजे चौथीवाल्या मुलांनी जर या वर्षी चांगला अभ्यास केला नाही आणि ते पाचवीला गेले, त्यांना पाचवी एकदम अवघड जाते. कळलं? म्हणजे आपण ह्या वर्षीचा किती अभ्यास समजलाय आपल्याला, ह्या वर्षीचा आपला अभ्यास किती पक्का झालाय, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण किती पाण्यात आहोत हे आपल्याला समजण्यासाठी या परीक्षेचं आयोजन केलेलं आहे. पहा, या मिशन डायमंडचा हा उद्देश आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यासाची सवय लागली पाहिजे, तुमच्यामध्ये गुणवत्ता वाढली पाहिजे, आहे की नाही? मग त्यासाठी त्या शाळेने एक पुस्तक तयार केलेलं आहे. पहा, ज्या पुस्तकाचं नाव आहे ज्ञानामृत सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी. हे जे पुस्तक तयार केलेलं आहे हे जनरल नॉलेजचं पुस्तक आहे. म्हणजे या पुस्तकात काय सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या शाळेच्या ज्या स्पर्धा परीक्षा असतील किंवा आपल्या नोकरी संदर्भातल्या काय स्पर्धा परीक्षा असतील, त्या परीक्षेमध्ये जे आपल्याला जनरल नॉलेजचे प्रश्न विचारण्यात येतात, असे 70-80% विचारण्यात येणारे, सर्रास विचारण्यात येणारे प्रश्न आणि उत्तर या पुस्तकात त्यांनी तयार करून दिलेले आहे. या पुस्तकात तुम्हाला आपल्या तालुक्याविषयी माहिती आहे, जिल्ह्याविषयी आहे, आपल्या राज्याविषयी आणि आपल्या भारताविषयीची माहिती आपल्याला या पुस्तकातून अभ्यासाला मिळणार आहे. आता तुम्ही हे पुस्तक घेतलं, तुम्ही अभ्यास केला आणि तुम्ही हुशार झाले. कसे झाले? हुशार झाले की नाही? मग तुमच्या हुशारीचा तुम्हाला कुठेतरी तुमची हुशारी दाखवता आली पाहिजे का नाही? म्हणून याच्या आधारावर आपण एक परीक्षेचं आयोजन केलेलं आहे. त्या परीक्षेचं नाव आहे मिशन डायमंड. काय नाव आहे? मिशन डायमंड नावाची परीक्षा ठेवलेली आहे. ही परीक्षा होणार आहे 26 एप्रिलला. याचं सेंटर आहे पाथरीची माळेवाडीची शाळा.
ही परीक्षा होणार आहे दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी आणि आठवीच्या वर्गासाठी ही परीक्षा होणार आहे. आणि या परीक्षेत तुम्हाला जे प्रश्न विचारण्यात येणार आहेत ते दुसरे तिसरे कोणते नसून ते प्रश्न असणार या जनरल नॉलेजच्या पुस्तकामधले. आणि तुम्ही जे अभ्यासक्रम करतो का नाही आपण, तुमचा मराठी, इंग्रजी, गणिताचा परिसर भाग 1, परिसर भाग 2, त्या अभ्यासक्रमातले भाग 3 आणि भाग 4 याच्यावरचे प्रश्न तुम्हाला त्या परीक्षेमध्ये विचारण्यात येणार आहे. याच्यातला बाहेरचा एकही प्रश्न तुम्हाला विचारण्यात येणार नाही. कळलं? म्हणजे या परीक्षेत प्रश्न कोणते येणार आहेत तुम्हाला? तुमचा जो अभ्यासक्रम आहे भाग 3 आणि भाग 4 याच्यावरचे प्रश्न. सगळी परीक्षा आहे 150 मार्काची, तर यामधले 25 मार्काचे प्रश्न असणार आहेत ते असणार आहेत फक्त या जनरल नॉलेजच्या पुस्तकातले. आणि उरलेले जे 125 मार्काचे जे प्रश्न असणार आहेत ते असणार आहेत तुमचे भाग 3 आणि 4 या अभ्यासक्रमावरले. म्हणजे दुसरीचा भाग 2, 3, 3 आणि 4 वरचे, तिसरीचे भाग 3 आणि 4 वरचे, पाचवीचे भाग 3 आणि 4 वरचे प्रश्न तुम्हाला त्या परीक्षेत विचारण्यात येणार आहेत. परीक्षा एकदम सोपी आहे. वरी तुम्हाला प्रश्न आहे, खाली उत्तरासाठी 4-4 पर्याय दिलेले आहेत. ज्याच्यातला जे पर्याय बरोबर आहे त्याला तुम्हाला फक्त गोल करायचा आहे. काय करायचं आहे? अशा पद्धतीचे परीक्षेचं स्वरूप आहे. पहा, आता तुम्ही परीक्षा दिली आणि तुम्हाला चांगले मार्क पडले, मग तुमच्या पाठीवर शाबासकी ताप असायला पाहिजे की नाही? म्हणून याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, तालुक्यातून प्रत्येक वर्गातून पहिला, दुसरा आणि तिसरा अशा पद्धतीचे तुम्हाला आम्ही बक्षीस सुद्धा देणार आहोत. तर तालुक्यातून जो पहिला येणार आहे त्याला एक branded sports shoes, branded school bag, compass, tiffin, water bottle आणि 6 रजिस्टर देणार आहे. जो पहिला येणार आहे त्याला काय काय बक्षीस आहे? एक स्पोर्ट्स शूज आहे, शाळेची बॅग आहे, जेवणाचा डब्बा आहे, पाण्याची बॉटल आहे, कंपास बॉक्स आहे आणि 6 रजिस्टर सुद्धा, अर्धा डझन रजिस्टर सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत पहिल्या येणाऱ्याला. दुसऱ्या येणाऱ्याला branded school bag, compass, tiffin, water bottle आणि 6 रजिस्टर. आणि तिसऱ्या येणाऱ्याला सुद्धा कंपास, टिफिन, वॉटर बॉटल आणि 6 रजिस्टर असणार आहे. आता एवढं झाल्याच्या नंतर जे सहभागी विद्यार्थी आहेत ज्यांचा पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक लागलाच नाही परंतु त्यांना मार्क चांगले आहेत, असे आपण प्रत्येक वर्गातून टॉप 3 विद्यार्थी काढणार आहोत. त्यांना सुद्धा आकर्षक बक्षीस, प्रमाणपत्र आणि सन्मान चिन्ह सुद्धा देणार आहोत. असं या परीक्षेचं स्वरूप आहे. ही परीक्षा आहे 26 एप्रिलला पाथरीच्या माळेवाडीच्या शाळेमध्ये आपली ही परीक्षा होणार आहे. सकाळी 9:30 ते 11 पर्यंतचा या परीक्षेचा वेळ आहे. कळलं? तर याच्यासाठी आपल्याला आता वेगळा अभ्यास करायची गरज आहे का? वेगळं ट्युशन लावायची गरज आहे की नाही? फक्त तुम्हाला अभ्यास कोणता करायचा आहे या पुस्तकाचा, कारण द्वितीय सत्राची परीक्षा आपली जवळ आली तर आपला भाग 3 आणि 4चा अभ्यासक्रम चालू आहे की नाही? चालू आहे की नाही? जे सरांनी तुम्हाला वर्षभर शिकवलेलं आहे, मग आपल्याला आता वेगळा अभ्यास करायची गरज आहे का? आणि हे पुस्तक तुमच्या जवळ राहणार आहे, ज्याच्यासाठी तुम्हाला भविष्यामध्ये सुद्धा या पुस्तकाचा उपयोग होणार आहे. कळलं आहे की नाही? आता याच्यासाठी तुम्हाला हा परीक्षेचा फॉर्म भरून द्यायचा आहे. पहा, याच्यातली एक पावती तुमच्याकडे राहणार आहे, एक पावती माझ्याकडे राहणार आहे. ही परीक्षा फीस आणि हे पुस्तक हे सगळं मिळून याची सगळी किंमत आहे फक्त 100 रुपये. किती रुपये आहे? या मिशन डायमंड परीक्षेची सगळी फीस किती आहे? 100 रुपये. या 100 रुपयात तुम्हाला एक पुस्तकही मिळणार आहे आणि तुमच्या परीक्षेची नोंद सुद्धा होणार आहे. कळलं? म्हणजे याच्यासाठी आपल्याला फीस सुद्धा जास्त आहे का? बघा, एरवी परीक्षा आपल्या फीस जास्त असते, पुस्तक महाग असतात म्हणून आपण त्या परीक्षेला बसत नाही, आहे की नाही? परंतु सगळ्या विद्यार्थ्यांनी परीक्षेमध्ये सहभाग नोंदवला पाहिजे, सगळ्या विद्यार्थ्यांना परीक्षेला बसता आलं पाहिजे. त्यासाठी या मिशन डायमंड उपक्रमांतर्गत या परीक्षेची फीस आणि पुस्तक सगळे मिळून ठेवलेले आहे फक्त 100 रुपये. म्हणजे जेणेकरून सगळे विद्यार्थी या परीक्षेला बसू शकतात, आहे की नाही? जरी आपला नंबर जरी नसला आला तरीही स्पर्धा परीक्षा कशी असते, त्याचं स्वरूप कसं असतं, त्याच्यामध्ये कसे कोणत्या पद्धतीचे प्रश्न विचारण्यात येतात याची आपल्याला जाणीव झाली पाहिजे. यासाठी आपल्याला या परीक्षा द्यायच्या आहेत. कळलं आहे की नाही? याच्यासाठी तुम्हाला हे पत्रक सुद्धा आहे. पहा, आता मी तुम्हाला पत्रक सुद्धा देणार आहे. याच्यामध्ये कोणती परीक्षा आहे, किती तारखेला आहे, किती वेळाची आहे, किती मार्काची आहे, कोणकोणते बक्षीस आहेत, कोणत्या विषयावर किती मार्काला प्रश्न विचारण्यात येणार आहेत, हे सगळं लिहिलेलं आहे. हे तुम्ही वाचायचे, तुमच्या आई वडिलांना दाखवायचे आणि उद्या येताना त्यांना सांगायचं परीक्षा अशा पद्धतीची आहे आणि आम्हाला या परीक्षेला बसायचंय, त्यासाठी 100 रुपये फीस आहे आणि ती फीस आपल्याला घेऊन यायची आहे. कळलं? तर आता मला सांगा बरं, आपल्या वर्गातून किती जणांना बसायचंय परीक्षेला?